शरद पवार 2 दिवसीय AMRAVATI दौऱ्यावर. शरद पवार घेणार बच्चू कडूंची भेट. यशोमती ठाकूर यांनी या भेटीला शुभेच्छा दिल्यात. अशा भेटी झाल्या पाहिजे. महाविकास आघाडीत येत असतील तर त्यांचं स्वागत आहे. वंचित आणि महाविकास आघाडीची विचारधारा एकच आहे. जे वादविवाद दंगा करवतात त्याच्या विरुद्ध उभे राहायचे असेल तर एकोपा गरजेचा आहे. प्रकाश आंबेडकरांनी महाविकास आघाडीमध्ये यावं हीच इच्छा आहे.
मध्ये आवाज दाबण्याचा प्रयत्न होतो.
बिलकुल. म्हणजे असं कधी झालंय का? आपल्या देशामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये एवढे खासदार निलंबित होतात आणि इतकी अरेरावी जी आहे ती असते. सगळ्यांवर प्रेशर आणायचं, काही शिल्लक कारणं असलं तरी जेलमध्ये टाकायचं, खासदारकी रद्द करायची, आमदारकी रद्द करायची, हे कोणाला सहन नाही होऊ शकत हो. जे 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 या संविधानाला मानतं, जे खऱ्या अर्थानं हा भारत देश, या india याला मानतं आणि ते हे सहन करू शकत नाही. आणि आम्हाला आणि राहुलजींना तर नक्कीच हे काहीच सहन करण्याचा काही प्रश्नच नाही. आणि म्हणून एक खऱ्या अर्थानं ते चांगली गोष्ट आहे. अशा भेटी होत गेल्या पाहिजे. महाविकास आघाडीमध्ये जर येत असतील तर त्यांचं स्वागतच आहे.
पण लोकसभेत कसं बघताय?
नाही, त्याच्याबद्दल मी आज काहीच कमेंट नाही करू शकत. उद्या काय होतं, शेवटी आज जे महाविकास आघाडीचा घटक आहे त्यांचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल मी बोलणं आत्ता संयुक्तिक राहणार नाही.
ताई, तुम्ही सातत्यानं म्हटलं की प्रकाश आंबेडकर आमच्या सोबत आले पाहिजे. आता जागा वाटपाच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. 12-12चा त्यांनी फॉर्म्युला ठेवलेला आहे, 4 पक्ष 12 चौक 48. कसं पाहता?
बघा, वंचित बहुजन आघाडीची, काँग्रेसची आणि महाविकास आघाडीमध्ये जे आहेत त्यांची विचारधारा वेगळी नाही आहे. ते एका विचाराची मंडळी आहेत, पुरोगामी विचाराची आहेत. आणि जे लोक वादविवाद आणि भांडणं आणि दंगा करवतात त्यांच्या विरुद्ध जर आपल्याला उभं राहायचं असेल तर एकोपा असणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यांनी महाविकास आघाडीमध्ये यावं असंच आमची मनोकामना आहे.